प्रणाम. उद्या तुमचे, माझे, आपले सर्वांचे मित्र देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस आहे आणि त्याबद्दल त्यांना तुमच्या वतीने, माझ्या वतीने आपण हार्दिक शुभेच्छा देऊया. उद्या TV9वर जवळजवळ दिवसभरामधून 100 वेळा माझी जाहिरात शुभेच्छा देणारी येणार आहे, जी माझ्या या व्हिडिओच्या शेवटी असते तीच येणार आहे. तीही आपण जरूर बघावी आणि दाद द्यावी अशी अपेक्षा आहे. आता तुम्ही म्हणाल की अनिलजी, आज उद्या वाढदिवस आहे देवेंद्रजींचा आणि त्यानिमित्ताने त्यांचं कौतुक, स्तुती अपेक्षित आहे आम्हाला. आणि तुम्हाला सांगितलं तर कौतुक वाटेल, आश्चर्य नाही वाटणार, कारण अनिल तर ते कारागिऱ्या करत असतो. माझा एक असा कोश आहे ज्याच्यामध्ये मी 1000 स्तुतीचे आणि 1000 निंदेचे शब्द टाकलेले आहेत. 2000 शब्द आहेत स्तुती आणि निंदा, 1000 स्तुती, 1000 निंदा. हे राजकीय नेते, अँकर्स किंवा वक्ते, प्रवक्ते, नेते यांना खूप उपयोगी असा आहे. मी तो आता ऑनलाईन टाकतो, या 2 दिवसात तुम्हाला बघायला मिळेल. तुम्ही याच्यावर जा आणि बघा, you will be surprise, shock, किती 1000 शब्द. एनिवे, तर तुमची अशी अपेक्षा आहे की त्यातले स्तुतीचे जे 1000 शब्द माझ्या कोशामध्ये आहेत त्यातले 999 तरी आज मी वर्षाव करणार देवेंद्रांवर. नाही, ते सगळे जे करतात तेच मी करण्यात काय मजा आहे. मग मी अनिल थत्ते काय राहिलो. मी थोडा वेगळा विचार केला आणि त्या दृष्टीने मी गेले काही दिवस विचार करतच होतो, थोडंसं अभ्यासही करत होतो की या वाढदिवसाला उद्याच्या 22 जुलै 2025च्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, ओके, पण 2026चा वाढदिवस जेव्हा 22 जुलैला येईल तेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असतील का, ही शंका मी निरर्थक उपस्थित करत नाही. अकारण काहीतरी एक सेन्सेशन निर्माण करूया म्हणून तुमच्या पुढे मांडत नाही. काहीतरी असं मला ठाऊक आहे किंवा घडतं आहे, घडणार आहे, त्याची चाहूल अनेकांना लागलेली पण आहे. पण आता उद्या वाढदिवस आहे, कोण कशाला बोलेल त्याच्यावर, त्यामुळे त्याची चर्चा नाही आहे. पण मला असं वाटतं की ही चर्चा खूप लोकांना इंटरेस्टिंग वाटेल की यंदाच्या वाढदिवसाला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, ते पुढे राहतील का? बाय the way, 2025च्या संदर्भामध्ये त्यांचं अभिनंदन केलं आपण, त्यांना शुभेच्छा दिल्या, हे सगळं जरी खरं असलं तरी देखील देवेंद्र फडणवीस हा वाढदिवस सेलिब्रेट मनापासून करू शकतील अशी परिस्थिती महाराष्ट्रात आहे का?
त्यांनी आता नेहमी सगळेच नेते राज ठाकरेंपासून सगळेच सांगतात, उद्धव ठाकरे सांगतो की बाबा माझ्या वाढदिवसाला फुलं नका आणू, देणग्या द्या, माझ्या वाढदिवसाला होर्डिंग लावू नका, हे लावू नका. कोण काय ऐकत नाही. यांनी म्हणायचं असतं असं आणि त्यांनी करायचं ते करायचं असतं. आता मी माझी जाहिरात द्यायला गेलो टीव्हीवर तर त्यांना मिनतवाऱ्या करायला लागल्या. ते म्हणजे एवढ्या जाहिराती आहेत आमच्याकडे की आता अकोमोडेट करणं ती 100 वेळा आम्हाला अवघड आहे. म्हणजे लोकांनी जाहिराती दिलेल्या आहेत, मेसेजेस हे केलेले, सगळं करणार लोक ते, त्यांनी करायचं असतं, यांनी नाही म्हणायचं असतं. हे प्रथा आहे आपली पुरंपार, सगळेच असं म्हणतात. काही जर तर अज्ञातवासात जातात, तो मला गोष्ट आवडत नाही. ती कुठेतरी गुपचूप जाऊन बसायचं वगैरे वगैरे. अरे लोक तुमच्यावर प्रेम करतात, तुम्हाला भेटायला येतात, ती काय फुलं पैशाने आणलेली नसतात, ती भावनांचं प्रतीक असतं. आणि तुम्ही काय अज्ञातवासात वनवासात जाऊन बसता? काय तुम्ही लोकांच्या भावनांचा अपमान करतात. जे जे नेते आहे ना त्या दिवशी असं जाहीर करतात की मला भेटायला येऊ नका, त्यावेळेला मी अज्ञातवासात असेन, माझी भेट घेऊ नका, मी भेटणार नाही तुम्हाला कोणाला, फुलं आणू नका, हे नका. हा मला शक्य चांगला शब्द वापरतो मी जरा, की प्रतारणा वाटते आपल्या भक्तांशी, चाहत्यांची, अनुयायांशी. अरे नाही तर उगाच फुंकत उकिरडे फिंकत असताना, हां, तर मग एक दिवस तुमचा वाढदिवसाचा तुम्ही तुमच्या कुटुंबियांसमोर कसा आदल्या दिवशी 5 स्टारमध्ये सेलिब्रेट करता? करता की नाही? मला माहिती आहे ना कोण कुठे सेलिब्रेट करतात ते. आणि दुसऱ्या दिवशी मात्र सकाळी गायब झाले असतात, तेही परत रिसॉर्टला हॉटेलला जाऊन राहतात कुठल्या तरी आपल्या फॅमिलीबरोबर. पण तो एक दिवस करू द्या ना लोकांना सेलिब्रेट. त्यानिमित्ताने तुमचे चाहते एकमेकाला भेटतात, समर्थक एकमेकाला भेटतात, अनुयायी एकमेकाला भेटतात. कोण कोणाचा अनुयायी हे वर्तमानपत्रातल्या जाहिरातींमधून कळतं, होर्डिंगमधून कळतं. कसला कद्रूपणा करता रे तुम्ही. सुदैवाने देवेंद्र फडणवीस यांनी असं जरी सांगितलेलं असलं की बाबा नो, मला काय गुच्छ बिच्छ आणू नका, काय होर्डिंग बिर्डिंग लावू नका, ठीक आहे, ते कोणी पाळत नाही ते सोडा, पण येऊ नका असं सांगून मी आता अज्ञातवासात जातो असलं काही केलेलं नाही, याच्याबद्दलच त्यांचं अभिनंदन. पण मी माझ्या मूळ मुद्द्याकडे येतो, तो असा की पुढल्या वाढदिवसाला असतील का? आणि असं मी म्हणण्याचं कारण असं की फडणवीसांना महाराष्ट्रात राहावं असं वाटावं, फडणवीसांना महाराष्ट्रात राहावं असं वाटावं असं वातावरण आत्ता महाराष्ट्रात आहे का? आणि ते यापुढे सुधारेल की बिघडत जाईल? काही चांगलं घडेल की जे घडेल ते बिघडेल? या प्रश्नाचं उत्तर द्या मला. आणि तिथेच तुम्हाला जाणवेल की देवेंद्र फडणवीस सारखा बुद्धिमान, ज्याची सत्सद विवेक बुद्धी शाबूत आहे, ज्याच्यामध्ये एक शिस्त आहे, संयम आहे, एक संघाचा म्हणू आपण संस्कार आहे, कौटुंबिक धार्मिक असे काही त्यांच्यावर एक परंपरागत असे संस्कार आहेत आणि त्याच्यामुळे ते एका विशिष्ट मोल्डमध्ये तयार झालेले आहेत.
ते जसं चरित्र आणि चारित्र्य सांभाळण्याचा प्रयत्न करतात आणि सांभाळतात, तसेच ते स्वतःसाठी जीवनामध्ये एक आचारसंहिता, जिला नैतिक अधिष्ठान आहे आणि जिच्यामध्ये काही प्रिन्सिपल्स, तत्व, सत्व यांचाही आधार आहे, असं पाळतात, मानतात आणि त्याप्रमाणे वागतात, तेच देवेंद्र फडणवीस. त्यांच्या भोवती जी परिस्थिती आहे त्यामुळे त्यांची मनस्थिती माझ्या मते त्यांना सदसद विवेक बुद्धीची टोचणी निश्चितपणे लागत असणार आता, कारण तो माणूस शुद्ध आहे, स्वच्छ आहे, पवित्र आहे आणि या पवित्र गंगेला आज विरोधक राम तेरी गंगा मैली असं म्हणतायत आणि पापियों के पाप धोते धोते हा उत्तरार्ध त्यांच्या बाबतीत 100% खरा ठरतोय. असल्या राज्याचं, असल्या सहकाऱ्यांबरोबर जे नीतिभ्रष्ट आहेत, जे भ्रष्ट आहेत, ज्याला कसली आचारसंहिता नाही, त्यांची असलीच तर दुराचार संहिता आहे, अशा लोकांच्या बरोबर ज्यांचं रोज एक प्रकरण बाहेर येत आहे, आज काय हे आलं, आज काय ते आलं, आज काय या मंत्र्याचं आलं, आज काय त्या मंत्र्याचं आलं, आज काय या आमदाराचं आलं, आज काय यांनी मारामारीच केली, आज यांनी काय हाणामारीच केली, आज काय याचा हनी ट्रॅपच झाला, अशा प्रकारे रोज सगळे चॅनल्स, वर्तमानपत्र, अरे विरोधकांनी आरोप करायला काल्पनिक काही आधार घ्यायची गरज नाही. इतके मुद्दे वेडवाकडं बोलून, बकाल बोलून, बकवास करून भारतीय जनता पक्षाच्या नेत्या कार्यकर्त्यांपासून, शरद शिंदे साहेबांच्या पासून तर अजित पवार दादांच्या पासून सगळ्यांचे कार्यकर्ते एकच ध्येय, एकच दिशा घेऊन मागे लागलेले आहेत की महायुती सरकार जे आहे ते बदनाम कसं होईल, बदनाम कसं होईल. मी आज काय असं बोलू की त्याच्यामुळे सगळ्या महायुतीची इज्जत जाईल. इज्जत दुसऱ्यांनी काढायची गरज नाही. ही महाराष्ट्राच्या महायुतीची द्रौपदीचं सगळ्यात मोठी शोकांतिका जर आज काय असेल तर तिच्यासाठी दुर्योधन दुःशासनाची गरजच नाही. तिथेच नकुल सहदेव आणि पाच पांडव जे आहेत त्यातला एक धर्मराज सोडला आमच्या देवेंद्रचा रूपाने असलेला, तर सगळे आपल्या द्रौपदीचा आपलंच वस्त्रहरण करतायत. ते निदान मूकनायक होते, ते काय म्हणतात त्याला, कलंकित झाले, पण अगतिक होते, हातबल होते आणि त्यामुळे समजू शकतो मी. पण आमच्या इथे आज महायुती नावाची जर द्रौपदी असेल आणि हे जर महाभारत समजलो तर तिचं वस्त्रहरण करणारे कोण आहेत? त्याच पांडवांपैकी चार पांडव आहेत जे पक्षाचे चार तुकडे आहेत. भाजप, शिंदे सेना, अजितदादा पवारांची राष्ट्रवादी हेच तर करतायत आणि ते आणखीन सहकारी पक्ष आहेत त्यांचे. अरे बकाल पूर्वी असं आपण म्हणायचो काय बकाल वस्ती आहे, पूर्वी असं म्हणायचो काय बकाल बोलतो. आज बकाली हाच इथला जणू काही या महायुतीच्या घटक पक्षांचा आणि त्यांच्या कार्यकर्त्या नेत्यांचा स्वभाव झालेला आहे, भाव झालेला आहे. रस्त्यावरून कुठल्याही क्षणी अरे देवेंद्र देवा भाऊ म्हणतात त्याला, देवेंद्रनाथ देवा भाऊ म्हणतात. आणि आपण बघतोय की हा देवा भाऊ मुख्यमंत्री असताना रस्त्या रस्त्यावर कोयता गँग फिरतायत, गाड्या फोडतायत, लोकांवर हल्ले करतायत, निरपराध माणसं कोयत्याच्या खाली मरतायत. आज कुणी उठतो, कुठल्याही पक्षाचा असो, गटाचा असो, गोटाचा असो, लंगोटाचा असो, तो उठतोय, ज्याला वाटेल त्याला मारत सुटतोय, वर माफी मागतोय निर्लज्जपणाने. आणि समाज काही करू शकत नाही, मीडिया काही करू शकत नाही, मुख्य म्हणजे देवेंद्र त्यांना काही करू शकत नाही. थातूर मातूर अरे NC नोंदवत आहेत मारहाणीच्या, काय सांगू, फार बोंबाबोंब झाली तर FIR दाखल करतायत. रस्तोरसी मोकाट सुटलेला कोयता gangs, gang wars, honey traps, कुणाकडे संशयाने बघायचं आणि कुणाकडे नाही बघायचं तेच कळेना असं झालंय. हा पण हा पण हा पण कुठेही हात घालावा बिळामध्ये तर त्याच्यात एक साप सापडतोय. कुठल्याही बिळात हात घातला की त्याच्यात एक फुरसं आहे, नाग आहे, एक जनावर आहे. वाघ, सिंह, हत्ती अशा यांची तुलना घेऊन राजकारण करतो म्हणणाऱ्या लोकांच्या समोर आज डुकरांच्या अवलादी लेंड्या टाकत फिरतायत सगळीकडे आणि राडा करतायत. उकिरडा करून टाकलाय महाराष्ट्र. कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र, तर महाराष्ट्राचा उकिरडा होतोय. मग तुम्ही म्हणाल की देवेंद्र काय करतायत? मला असं वाटतं की देवेंद्रांना आता हे रिअलाईज झालेलं आहे. मी जे म्हणतोय पुढे येणारे जो मुद्दा तो हा आहे की देवेंद्रांना आता कळून चुकलंय की आपण आपल्या सहकारी पक्षांना काही शिकवू शकत नाही, काहीही बोध ते घेणार नाहीत, काही त्यांच्या वागण्यात सुधारणा होणार नाहीत. कारण भारतीय जनता पक्ष हा पक्ष असला, काँग्रेस हा पक्ष असला तरी बाकी हे सगळे टोळ्या आहेत. They are political gangs and they have their own godfathers. मी नाही काय करू शकत. आणि हे सरकार टिकवायचं असेल आणि टिकवायलाच पाहिजे, याचं कारण महायुती ही जबाबदारी महायुतीतल्या घटक पक्षांची आहे असं घटक पक्ष मानत नाहीत, ती एकट्या देवेंद्रांची असं मानतात. म्हणून तर भाजपातले नेते सुद्धा युतीतल्याच घटक पक्षांविषयी वाटेल ते बरळतात. जीभ घसरली घसरली घसरली, किती वेळ टीव्हीवर आम्ही बघायचं, यांच्या जिभा आहेत का घसरगुंड्या आहेत?
कमाल आहे. देवेंद्र अकेला क्या करेगा हे सुप्रिया सुळे म्हणाल्या, त्याच्यानंतर बऱ्याच जणांनी सांगितलं ये करेगा वो करेगा, देखो करके दिखाया. देवेंद्र क्या करेगा या प्रश्नाचं उत्तर आजही मी देतो, देवेंद्र कुछ नहीं कर सकता. अशी एखादी चारित्र्य संपन्न व्यक्ती जिने चरित्र आणि चारित्र्य एखाद्या याची ज्योत सांभाळावी इतक्या प्रकारे सांभाळले आणि ज्यांनी कमाईऐवजी पुण्याईवर लक्ष केंद्रित केलं, त्याची अशी हतबलता, त्याची अशी दुर्दशा नाही पाहत. आणि मला स्वतःला असं वाटतं, मी जे काय देवेंद्र फडणवीसांना ओळखतो, मी तुम्हाला एक सांगू की देवेंद्र फडणवीस नावाच्या व्यक्तीशी संवाद करण्यापेक्षा त्यांच्या आत्म्याशी संवाद करायचा प्रयत्न करा. मी भाजपवाल्यांना पण सांगतो, तुम्ही देवेंद्र फडणवीस ही व्यक्ती आहे, शक्ती आहे आणि म्हणून तिच्या पुढे नतमस्तक होऊन काहीतरी शरणागती पत्करता, लाचार लांगुल चालन करता. माहिती आहे मला काय करतात, कोण काय करतं ते सगळं मला कशाला, महाराष्ट्राला माहिती आहे कुठे कुठे लांगुल चालन करतात, कशी शरणागती पत्करतात. त्या माणसाच्या पवित्र आत्म्याशी संवाद जर केला तर तुमच्या लक्षात येईल की आज महाराष्ट्रामध्ये ज्याला मुख्यमंत्री पदात असल्यामुळे जगी सर्व सुखी असा कोण आहे या प्रश्नाचं उत्तर म्हणून जर तुम्ही देवेंद्र फडणवीसांकडे पाहत असाल तर मी तुम्हाला सांगतो, आत्ता सर्वात दुःखी माणूस जर कोण असेल महाराष्ट्रामध्ये तर ते देवेंद्र फडणवीस आहे. आणि त्यांचं दुःख जे आहे, ते त्यांच्याच सहकार्यांनी आणि विरोधकांनी सुद्धा ताळतंत्र सोडल्यामुळे, नीतिमत्ता सोडल्यामुळे, चरित्र आणि चारित्र्याचे स्वतःचे स्वतः धिंडवडे काढल्यामुळे ते मन दुःखी आहे, दुःखी आहे. त्यांना हे सहन होण्याच्या पलीकडलं आहे सगळं जे काय चाललंय ते. तर त्यांना जर सत्तेचा मोह असता, त्यांचा स्वार्थ जर त्यांच्या संबंध जीवनाचा केंद्रबिंदू असता, तर तुला काय करायचं ते करा, मला काय करायचं आहे, माझं मुख्यमंत्री पद आणि मी उद्धव ठाकरे, दुनिया गई जहन्नम में, होऊ दे जगाची वाट लागू दे, मी माझं मुख्यमंत्रीपद सांभाळलं ना, मग ते कसंही असेल. त्यांचं तर अक्षरशः काय म्हणतात त्याला, पॅरालिटिकल हे होतं सगळं, सगळं पॅरालिसिस त्यांनाच नाही त्यांच्या राज्यालाही झालेला होता. पण ते खुश होते, सुखी होते, मजेत होते, आनंदात होते. याचं कारण सतत विवेक बुद्धीची टाचणी टोचणी त्यांना नव्हती. तो एक वेगळाच असा आत्मसंतुष्ट मुख्यमंत्री होता. जगाचं काही पडलेलं नव्हतं त्याला. काय वाटेल ते, ते करोना असो काय असो, सगळे मेले म्हणून नाही, मी जिवंत राहिलो बस झालं. आणि माझी खुर्ची, माझे पैसे तेवढे वेळेवर येतील एवढं बघा.
सांगतात ना शिंदे गटाचे लोक आहेत आपले मित्र, ते सांगतात ना कुणी किती दिले, कुणी कुणी तर जाहीर पण केले की इतके हजार दिले, तितके हजार कोटी कंटेनर. खोक्याची बात हे करतात. कसलं खोक्याची घेऊन बसला? उद्धवला कुणी किती कंटेनर दिले याचे हिशोब देता येतील. एनिवे, विषय तो नाही. पण त्याला ती टाचणी नव्हती, टोचणी नव्हती, याचं कारण त्याला सतत विवेक बुद्धीच नव्हती, त्याला आत्माच नव्हता, त्याचा आत्मा हरवलेला होता उद्धवचा. हा आत्मा असलेला माणूस आहे देवेंद्र, हा आत्मा असलेला माणूस आहे. आणि त्याच्या आत्म्याला काय क्लेश होतात ते तुम्ही देवेंद्रच्या भूमिकेत जाऊन विचार केल्याशिवाय एक परमनप्रवेश, जसं संजय राऊत म्हणा किंवा मी भाऊ तोरसेकर, आम्ही बाळासाहेबांच्या परमनप्रवेश करून अग्रलेख लिहायचो त्यांच्या नावाने, तसं तुम्ही देवेंद्रच्या मनामध्ये, त्याच्या आत्म्यामध्ये जर प्रवेश केलात आणि विचार केलात तर तुमच्या लक्षात येईल की त्याला हे देखवे ना डोळा ऐसा हा आकांत, तशी त्याची स्थिती आहे. काय हा नाराज, तो रुसलेला, हा बहकलेला, तो काय आणखी पोहावलेला, हा काय डोकी फोडतोय, हा काय अंगावर धावून जातोय, हा काय कुठल्या ह्याच्यामध्ये जुगार खेळतोय भर सभागृहामध्ये, हा काय करतोय, हा त्याचं उत्पन्न केवढं, त्याच्या हजारपट मोठा बंगला बांधतोय आणि वर त्याची मिजोरी करतोय. लोकांच्या डोळ्यात येईल, डोळ्यात खुपेल अशी सत्ता सत्तेच्या माध्यमातून संपत्ती गोळा करतायत आणि परत असं म्हणतायत की आम्ही कुठे तुमच्या पक्षाचे आहोत तर तुमचा व्हीप मॉरल व्हीप आमच्यावर चालावा, आम्ही आम्हाला हवं ते आमच्या खात्यात करू. सुरुवातीला देवेंद्रांना असं वाटत होतं की मोना गेल्या वेळेला त्यावेळेला ते मुख्यमंत्री झाले त्यावेळेला खरोखरच त्यांच्या हातामध्ये काही ना काही पॉवर्स, मॉरल पॉवरबद्दल बोलतोय मी, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पॉवरबद्दल नाही बोलत आहे, त्या होत्या. आज त्यांचा मॉरल जो एक बेस आहे किंवा जो एक प्रिव्हिलेज आहे तो धुडकावून लावला आहे त्यांच्या मित्रांनी, मित्रपक्षांनी, मित्रपक्षाच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी. आणि विरोधक तर ते मधमाशीच्या पोळ्यावर दगड मारल्यानंतर ते जसं सैरावैरा पळून दिसेल त्याला चावत सुटतं. पण हा दगड मारणारा कोण आहे? देवेंद्रांच्या दुर्दैवाने हा दगड मारणारा जो कोणी आहे ते हात देवेंद्रजींच्याच स्वतःच्या किंवा सहकारी पक्षातल्या लोकांचे. मधमाशाचं मोहळ पळ होतच तिथे, त्या माशा होत्याच चौताळलेल्या, फक्त केव्हा झाल्या तुम्ही दगड मारला तर. आणि तुम्ही एक दगड नाही, दुसरा नाही, तिसरा नाही, दगडावर दगड रोज तुम्ही दगड मारताय. आणि मग संजय राऊत पासूनच्या सगळ्या आग्या माशा ज्या आहेत त्या अशा डसत फिरतायत तुम्हाला. आणि घायाळ कोण होत आहे? पाप कुणाचे शाप कुणाला.
पाप कुणाचे शाप कुणाला किंवा पाप कुणाचे ताप कुणाला, ही सगळी पाप जी सगळी महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी चालू आहेत, होत आहेत, दुष्कृत्य होत आहेत, ज्या बहिणींच्या नावाने देवा भाऊ भाऊ भाऊ, त्या देवा भाऊचा भाऊपणा पणाला लागलेला आहे. आणि हा भाऊ श्रीकृष्ण जसा केव्हा नंतर द्रौपदी वस्त्रहरण संपत आल्यानंतर आला आणि वस्त्र पुरवली, तसं का करणार आहे हा देवाभाऊ? की आधी वस्त्रहरण होऊ देणार आहे द्रौपदीचं आणि नंतर ते वस्त्र पुरवणार आहे का नाही? पहिल्या क्षणाला दुःशासनाचा हात लागल्याबरोबर त्यांनी हे केलं, असा प्रश्न आपल्याला पडतो. आधी देवा भाऊबाबद्दल हाच प्रश्न पडतो की अरे बहिणी रस्त्याने सुरक्षित जाऊ शकत नाही, त्यांच्यावर बलात्कार होत आहेत, अत्याचार होत आहेत, कोयता गँग रस्ते रस्त्याने फिरतोय, कोण कोणाची गाडी का फोडतोय? मला कोणतरी असं सांगितलं की ते क्रुसेड जी झाली ती 200 वर्ष का 2000 वर्ष, जस्ट चेक it, 200 का 2000 वर्ष, 200 वर्ष असतील समजा चालली. त्याच्यात मुसलमानांच्या टोळ्या निघायच्या, ख्रिश्चन गावांमध्ये जो दिसेल त्याला मारून टाकायचे. मग ख्रिश्चनांच्या टोळ्या मुसलमानांच्या गावात जायचे, मारून टाकायचे. त्यांना माहितीच नव्हतं आपण का मारतो. परंपरेने पिढ्यानपिढ्या जायचं आणि गावं नष्ट करायची, मारून टाकायचं सगळ्यांना, हे माहिती होतं म्हणून ते करत होते. ती एक वेगळी कहाणी आहे, त्याच्यामध्ये एक ट्विस्ट आहे, तो नंतर सांगेन मी. पण तसं आज झालंय की हा माणूस का माझी गाडी फोडतोय नाही माहिती मला, मी त्याचं काही वाकडं नाही केलेलं, त्याला मी गुंड पण माहिती नाही मला त्याचं काही काही नाही, पण तो रस्त्याने जातो आणि तो बिनधास्त जातो. आज पहिल्यांदा क्लोज सर्किट टीव्हीवर आपल्याला दिसतंय की ज्याने हल्ला केलाय ते असे शांतपणे जात आहेत, ज्यांनी गाड्या फोडल्या आहेत, हे केल्या आहेत, ते एकमेकाशी गप्पा मारत निघून जात आहेत. तिथे कुठे पोलीस दिसत नाही आणि जिथे पोलीस आहे तिथे त्या पोलिसांची एवढी दुर्दशा झाली आहे की त्यांना लाठी उचलायची परवानगी नाही, त्यांना काठी मारायची परवानगी नाही, त्यांना सगळ्यांशी सबुरीने घेण्याचा सल्ला तोही सरकारकडून. त्यामुळे दैत्य मातले अशी अवस्था झाली. अशा वेळेला एका अवताराची अपेक्षा असताना संभवामी युगे युगे महाराष्ट्रामध्ये अशा एका अवताराची महाराष्ट्र वाट पाहत होता आणि तो देवेंद्रांच्या रूपाने आलाय असं वाटत असताना त्या अवताराला हतबल होताना पाहावं लागत आहे. जसं भगवान श्रीकृष्णांनी महाभारताच्या युद्धानंतर सगळ्यांची वाताहात होताना, यादवांची वाताहात होताना हतबल होऊन पाहिली, सगळ्या पांडवांचं अधःपतन पाहिलं, सगळ्यांचे वंश खतम होताना पाहिलं आणि तरी देखील भगवान श्रीकृष्ण काही करू शकले नाहीत. तसा आमचा हा जो देवेंद्र आहे तो आज त्या भगवान श्रीकृष्णासारखा हतबल अगतिक बघतोय डोळ्यांनी पण काही करू शकत नाही अशा अवस्थेत दिसतोय. अशा अवस्थेत का म्हणून देवेंद्र फडणवीस इथे राहतील आणि बदनाम होतील?
बदनाम कोण होत आहे? बदनाम महायुती नाही होत आहे, पक्ष नाही होत आहेत, नेते नाही होत आहेत, बदनाम होत आहेत देवेंद्र. देवेंद्र तेरे राज में क्या चल रहा है असं लोक विचारतात. आणि तुझ्याकडून अपेक्षा नाही आम्हाला. तुझा वचक पाहिजे, तुझा दरारा पाहिजे, तुझ्याकडून शिक्षा झाली पाहिजे, पाप्यांना शासन झालं पाहिजे. पण ते करण्यासाठी तुझे हात बांधलेले आहेत, आम्हाला कळतंय तू नाही करू शकत आहे त्यातलं काही. मग अशा अवस्थेत देवेंद्र महाराष्ट्रात पुढल्या एक वर्ष राहून एकदा माझी कल्पना अशी आहे की या महापालिका निवडणुका, नगरपालिका, जिल्हा पंचायत सगळ्या निवडणुका या फेब्रुवारीपर्यंत संपलेल्या असतील, पूर्णपणे रिझल्ट आलेले असतील, भाजप प्रचंड दैदिप्यमान विजय मिळून निवडून आलेला असेल. आणि त्यानंतर एक दिवस जसं त्या गौतम बुद्धाने म्हणजे सिद्धार्थने आधी की अशा काही गोष्टी पाहिला, मृत्यू पाहिला, म्हातारपण पाहिलं आणि हे पाहिलं आणि त्याच्या मनामध्ये एक विरक्ती निर्माण झाली आणि त्याला असं वाटलं की नाही, आणि तो बोधिवृक्षाखाली जाऊन बसला आणि त्याला साक्षात्कार झाला आणि तो गौतम बुद्ध झाला. मला असं वाटतं की देवेंद्रना कदाचित या सगळ्या निवडणुका जिंकल्यानंतर, जसं अशोकाने कलिंगचं युद्ध जिंकल्यानंतर त्यांनी बुद्ध धर्म स्वीकारला कारण त्याला पश्चाताप झाला, तसं देवेंद्रांना एखादे पश्चाताप होईल की काय राज्य माझ्या ताब्यात आलं होतं आणि काय राज्य झालंय आज, या राज्याचा मी प्रमुख, शेम ऑन मी, मी जातो दिल्लीला, मला पर्याय, त्यांना पर्याय आहेच. अर्थ मंत्रालय त्यांचं वाट पाहत आहे, संरक्षण मंत्रालय त्यांचं वाट पाहत आहे. मोदींसाठी, अमित शहांसाठी एक फार मोठा ॲसेट आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की आतापासून जर ते दिल्लीमध्ये रुळले, रुजले आणि त्याचं जर महाराष्ट्रात जसं एक निर्माण झालं त्यांचं वलय, तसं जर झालं तर उद्याचा पंतप्रधान शोधायची गरजच नाही आहे. उद्याचा पंतप्रधान अजून जर मोदी समजा 29 पर्यंत राहिले तर हा केंद्रीय मंत्री देवेंद्र फडणवीस हा पंतप्रधान पदाचा सर्वानुमते एकमताने उमेदवार असेल. संघपरिवार त्यांच्या मागे उभा राहील, भाजप त्यांच्या मागे उभं राहील. कारण आज महाराष्ट्र त्यांना काही हतबल करतोय तसं केंद्रात होणार नाही. केंद्रामध्ये त्यांना भरपूर स्कोप आहे. आणि मी असं नाही म्हणणार की ये ये असं म्हणतायत किंवा जा जा महाराष्ट्र म्हणतोय असंही नाही, पण तेच त्यांच्या सत्सद विवेक बुद्धीला स्मरून म्हणतील की नाव इनफ is enough, मी आता केंद्रात जातो. आणि माझी भविष्यवाणी ऐका, बघूया काय होतं ते, की सत्सद विवेक बुद्धीला स्मरून आणि आपल्यावरच्या या सगळ्या शृंखला, बंधनं, हतबलता, अगतिकता पाहून जर त्यांनी असा निर्णय घेतला या फेब्रुवारीच्या नंतर की मी आता केंद्रात जातो, महाराष्ट्रामध्ये पर्यायी व्यवस्था तुमची तुम्ही उभी करा. ती पर्यायी व्यवस्था त्यांच्या मनात काय आहे याचा एक गौप्यस्फोट माझ्याकडे आहे, पण तो विषय आजचा नाही. आपण परत एकदा हे सगळं जरी बोललो असलो तरी देवेंद्रजी, मनापासून तुम्हाला शुभेच्छा. आणि हे मी मनापासून बोलतोय हे तुम्हाला सांगायची गरज नाही, आणि आधीच माझ्या शुभेच्छा तुमच्यापर्यंत पोचलेल्या आहेत. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.